सुरुवात आपण एका मोठ्या बातमीने करतोय, ब्रेकिंग बातमीने करतोय, ती म्हणजे 2005 पूर्वी शासकीय जाहिरातीच्या माध्यमातून रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. 2005च्या आधीपासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळणार आहे. तर राज्यातील जवळपास 4,500 ते 5,000 कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सूरज सावंत आपले प्रतिनिधी आता फोन लाईनवरनं आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण बघतोय की राज्य सरकारचा हा मोठा निर्णय म्हणता येईल की 2005 पूर्वी शासकीय जाहिरातीच्या माध्यमातून रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू होणार आहे.
शिवाजी, नक्कीच आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे जुन्या पेन्शन बाबतचा. 2005 पूर्वी शासकीय सेवेत दाखल झालेल्यांना आता जुन्या पेन्शनचा लाभ हा मिळणार आहे. खरं तर यासाठीच सरकारी कर्मचाऱ्यांनी नागपूरमधील हिवाळी अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शन बाबत मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यावेळी शासनाकडनं म्हणजे मुख्यमंत्र्यांना भेटायला गेलेल्या शिष्टमंडळाला आश्वासित देखील करण्यात आलं होतं. त्यानुसार आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत 2005 पूर्वी जे शासकीय सेवेत दाखल झालेले आहेत त्यांच्यासाठी आजपासून जुनी पेन्शन सेवा जी आहे ती आता लागू होणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय असून जवळपास 4, 4.5 ते 5 हजार जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुठेतरी एक दिलासादायक बातमी ही शासनाने देण्यात आलेली आहे.
नक्कीच सूरज, धन्यवाद आपण दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. आपण बघतोय 2005 पूर्वी रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे. विश्वास उडगी आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. विश्वासजी, स्वागत आहे तुमचं Saam TV मध्ये. पण एक दिलासादायक निर्णय हा राज्य सरकारकडनं घेतला गेलेला आहे की 2005 पूर्वी ज्या काही रुजू झालेले कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन मिळणार आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
एक पहिली गोष्ट लक्षात घ्या की सेंट्रल गव्हर्नमेंटने असं एक सर्क्युलर काढलेलं आहे, तेच सर्क्युलर maharashtra सरकारने सुद्धा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की 2005 नंतर जुनी पेन्शन बंद झालेली आहे. आता 2005च्या आधीच्या जुनी पेन्शन आहेच. इथे मुद्दा काय येतो माहितीये का, की समजा 2003 साली रिक्रुटमेंट झाली, नंतर त्या माणसाला टेम्पररी ठेवला, प्रोबेशनवर आणलं, मग कन्फर्म केलं, तरी सुद्धा त्याला जुनी पेन्शन मिळाली नसेल तर तेवढ्याच लोकांना आता maharashtra सरकार आणि केंद्र सरकार जुनी पेन्शन लागू करत आहे. तुम्हाला असं वाटतंय का की सर्व जुन्या लोकांना जुनी पेन्शन आहेच, नवीन काय ते?
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये काहीच बदल झालेला नाहीये, जुन्या लोकांना आहे ती मिळतीच आहे,
काहीही बदल झालेला नाहीये. किंबहुना मागणी अशी आहे की 2005 नंतर लागलेले जे लोक आहेत ते जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 8 ते 9 लाख असतील, त्यांना जुनी पेन्शन लागू करा. यासाठी 7 आणि 8 दिवसात संपत आले, त्यांना जुनी पेन्शन लागू करणं हीच खरी मागणी आहे. ती सरकारी कर्मचाऱ्यांची आहे, केंद्र सरकारची आहे, रेल्वेची आहे, पोस्टाची आहे, बँकांची आहे.
बर, धन्यवाद विश्वास उटगीजी, आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.